हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning.
good Afternoon.
नाही, आताशी एक वाजली या.
मग बाराच्या पुढं गुड मॉर्निंग संपतं, आफ्टरनून होतं, परत चारच्या नंतर इव्हिनिंग होतं आणि सं संध्याकाळला गुड नाईट असते.
संपत का? सॉरी. तर नमस्कार सगळ्यांना. आणि आज बघा भावड्या इथं आलेला दोन तीन दिवस झालं आणि
आणि मी
आज जाणार आहे.
चौथा दिवस आहे आज गुरुवारी आलेलो.
चौथा दिवस आहे.
मग काय म्हणजे ते पहिली रात्र एक शुक्रवार, फ्रायडे, सॅटरडे, संडे, आता उद्या मंडे. आज जातो, उद्याच्या राधूचं पेपर आहेत. तर
तोंडी परीक्षा आहे.
मोठ्याने सांगायचं काय आहे?
तोंडी परीक्षा.
हा, कुठून कुठून असते ते परीक्षा? तोंडातनं बोलायचं तसली परीक्षा आहे. तोंडातनं बोलायचं परीक्षा आहे आणि हाताने बोला, हाताने लिहायचं वेगळं आहे. पण काय नाही, आता आम्ही जातो आमच्या गावा.
घरी.
आमचा तुम्ही राम राम घ्यावा.
घरी
तर जातो मित्रांनो, चार दिवस आलतो माहेरी, भारी वाटलं इथं, सुख भेटलं.
जातो माहेरी
माहेरी आलता, बहिणीकडे माहेर आहे.
आणि आता चाललो मी सासरवाडीला माझ्या नांदायला,
सासूबाई.
घरी चालला सासरवाडीला.
म्हणजे घरी चाललो बारामती. तिथे गेलं की जबाबदारी पडली, आणा मागं लागला, अहो ही संपला आणा, ती संपला आणा, अहो पोरीला शाळेत सोडा जा, बस हुकली, पोराचं उरकलं, त्याला अंगणवाडी, अहो एक वाजली जावा की आणाय. ही माझ्या मागं सासरवास चालू झाला. म्हणजे मला नांदायला <clears throat> जाय आता दिलंय लगीन करून म्हणल्यावर परपंचा कडेपर्यंत घालवणं हे माझं काम आहे. आणि अधूनमधून येत असतो माहेरी आल्यानंतर कसं बरं भारी वाटतं, इकडं फिर तिकडं फिर, समजा तुम्हाला सांगतो बहीण हाताखाली करते, खाऊन पिऊन झोपून मस्त पैकी, काय नाही दाजी मस्त पैकी तेल संपू द्या, मीठ संपू द्या, ज्वारी बाजरी सकट पोरांना खाया सकट बघतात. म्हणून इथं कसं माहेरी आल्यानंतर कधी पण लेकीला सुखच असतं या, तुम्हाला माहिती आहे. तसं मला सुद्धा सुख वाटतं, पण आज जाताना दुःख होतंय.
नको रडू,
नांदायला जायचं काय कसं आहे,
नको रडू, राहू दे. पण चार हे चार दिवस आहे ना कसं गेलं ते कळलं नाही.
बारा बारामती हे सासर आहे, जायला लागतं मित्रांनो. काय म्हणते बोल बरं.
अं? चार दिवस कसं गेलं ना ते कळलं नाही. का असं वाटतंय काल आले तर आज चाललेत लगेच.
मला सुद्धा तसं वाटतं, वर्ष राहिलं तरी मला वाटतंय दोन दिवस झालं मी राहिलोय. मला सुद्धा वाटतंय एक खोली रिकामी करून पसारा घेऊन इथंच यावं समजा.
सगळ्या रिकाम्याच आहे, तरी कमी करायची काय गरज आहे.
हाय का नाही? सगळ्या मोकळ्याच आहेत खोल्या.
पण नको, जिथं आपल्याला नांदायला लावलंय तिथंच नांदावं. फक्त लेख ही माहेरी शोभत नसते, ती सासर वाडीतच शोभत असते.
माझी लेक
हा, सासरवाडीत म्हणजे तिच्या ती तिच्या घरीच शोभत असते. गावात नाही ना, गावात लगे लोक म्हणणार <clears throat> कस काय आले, भांडणं करून आला काही, हा हाताखाली केलं नसन,
आज इतक्या दिवस झाले तर कस काय हाय,
इतके दिवस कसं चार चौघात कुकुले यायला बोलवत नाही, परत त्याला बाया म्यात मिळून घेत नाही ते, परत त्याला हळदी कुकाला बोलत नाही. हे अशा गोष्टी होत्या त्या. लय टोमणं खायला लागतं, वांजुट आहे असं तसं. म्हणून तुम्हाला सांगतो, आपलं बाद झालं. मला चार दिवस म्हणजे चार वर्षाचा माझं मी आज निघणार आहे माझी फॅमिली घेऊन.
काय माहिती नंबर आहे.
तर कोणी परत म्हणून आहे बाया ती हिथंच दिसते, तक तक करून आले काय, भांडणं केले काय, नांदाय का जाय ना, अशा गोष्टी नको आहेत.
हॅलो.
हा.
कमेंट पण येणार ना त्या.
आलता का फोन आलता का?
म्हणून आपलं माझी बारामती मला गोड आहे, तिथं जातं रडत पडत का होना परपंच लावतो. ह्यांची खाली मान जाऊन न देणं हे माझं काम आहे.
गारण अजिबात आलं नाही पाहिजे काही.
नाही ना,
बरं बरं, मी लावतो बरं फोन.
हा
दळण करतो, भांडे घासतो, पोरांना आंघोळ्या घालतो, शाळेत सोडवतो,
हॅलो. हां.
हा अजून
समजा करतो. बाकीच आहे की प्रियंका कशाला आहे?
काय नाही खरं म्हणलं. बघा आज चार दिवस झालं भावड्या आलेला.
हां.
हे चार दिवस कसं गेलं ते पण कळलं नाही.
नाही नाही, त्या माणसाला तुमच्या.
लेकरा बाळा तिकडून तिकडून हसून खेळून व्हिडिओ बनवून. तर आज जाणार आहे म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला की भावड्या चाललेला आहे आज.
हां.
त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला घेतला.
ते त्यांना फोन नंबर दिला आहे, ते तुम्हाला फोन करते, येईल ते पैसे तुमच्याकडे ते.
तर भावड्या डायरेक्ट मी सास कुठं चाललोय, सा- सासरवाडीला चाललोय, माहेरात आलतो
सासरवाडीला चाललोय. सासरवाडी म्हणजे माझ्या
नांदतो घर.
नाही नाही, ते त्यांना गरज पाहिजे. बघू, मी फोन करतो त्यांना, कुठं विचारतो.
नांदतो त्याच घरी सासर म्हणतात त्याला.
होय, मग तू नांदतोय काय?
सासर सासर आणि माहेर.
चाल चालतं.
आता एक लगीन करून देणं आणि ही बैलगाडा करून देणं, ही लेकरं, ही एक संसारच झाला, ही सासरच झालं माझं. जेव्हा आई बापाच्या पदराखाली पाक हे छायाखाली होतो तेव्हा पाहिजे तसं टेन्शन काय नव्हतं. जबाबदारी पडली मग हे माझं एक सासरच झालं. खोटं वाटलं दाजीला विचार.
अ इकडं तोंड करा की, इकडं इकडं बघा की झोपलाय तो ना.
नाही, मी झोपलो मी.
फोनवर कोण बोलत होतं बघितलं का?
तेवढे तेवढ्या पुरता जागा झाला तो, झोपलो परत.
झोपलोय मी.
मी काय ऐकत नाही तुमचं, मला काही
मग बोलतायत कस काय झोपलायत तर?
नाही नाही, पण मी तुमचं तुमच्यावर लक्ष देत नाही, मी माझं चाललं होतं नाही का.
होय.
दाजी कुठली वर्दळ आणली का मी आजपर्यंत लग्न झाल्यापासून तुमच्यापर्यंत?
नाही नाही नाही.
नाही ना.
नाही.
ह्याला म्हणतात संसार.
<laughs>
दोन रट खाईन खुपन रकन रडन पडन, पण माहेरपर्यंत शब्द वर्दळ आणून देणार नाही. चटणी मिठाव काढेन. नाही नाही नाही, पण इथं काय तक्रार काय सुद्धा नाही. एक ज्वारीचं पोत नाही, गव्हाचं पोत पडत दिसणं टाकायचं गाडीत.
अरे तू खरंच काल घेऊन जाणार होता, काय झालं?
नाही, मला काल काय करायचं होतं,
हा
ज्वारीन बाजरी ते ज्वारीन गहू दोन दोन पाहिले लाडू नेऊन
हा ठेवायचं होतं.
नाही आता
ठेवायचं.
आता गाडीवर नाही ना सगळ्यांना
जरी झालं तर काय आता नेता यायचं नाही ना ते इकडे इथं.
हा, त्यामुळं मग मग गेलो गावाकडे, जाऊ दे म्हणलं.
जाता यायचं.
चल मग काय, मला बी नाही जमत रे जायला बारामतीला आता.
हं?
आणि ते तो पांडूकडे दिलंय ती पोत, मी तिथं जात नाही, मग तिथून मला
मला बी इथं जायचं.
नाही, मी आईला सांगते मी दोन पायला गहू घेऊन जा म्हणून, तिकडं आपा आणतात.
तिथलं नको नको. मी त्या पप्प्याला एक ज्वारीचं पोतं ठेवायला सांगितलंय, त्याला म्हणलं एक पोतं ठेव मला ज्वारीचं, ठेवतो मला दरवर्षी ठेवतो एक, ते पण असते
होय. आपली ज्वारी झाली की भरपूर.
असू दे की, ते पण नाही घे. तर अशा गोष्टी त्या. पण आता तुम्हाला थोडं थोडं नाराज वाटत असेल, काय प्रॉब्लेम चालू आहेत जीवनात, त्याचं टेन्शन आहे, बाकी काय नाही. हसत खेळत ब्लॉग मस्त हसायचा प्रयत्न करतोय, पण कुठंतरी ह्या हसऱ्या चेहऱ्या मागं दुःख लपलंय, <clears throat> तुम्हाला माहीतच आहे. मित्राच्या घरातलं दुःख काय आणि माझ्या घरातलं काय एकच आहे. असं मित्रा बाबतीत जरा काय गोष्टी घडत्यात, त्यामुळं तुम्हाला सांगतो त्या विचारात आहे मी, बाकी काय नाही. दाजीने रात्री गव्हाला पाणी दिलं,
गहू नाही ती भुईमुग आहे.
हा त्या ज्वारीला पाणी दिलं दाजीने.
रात्री दाजी तीन वा- अरे भुईमुग आहे, ज्वारी नाही.
हा स्वा सॉरी सॉरी मित्रांनो, मकाला पाणी दिलं.
गहू ज्वारी घरात थापी लागली.
आणि <laughs> काय झालं, काय म्हणले,
भुईमुग.
ऊस म्हणली अव ती.
ऊस म्हणली वय, मला जोंधळा ऐकू आलं. काय त्याच्यावर असंच होतं मित्रांनो कालपासनं, काय करावं आणि काय नाही कळतच नाही मला.
रात्री तीन वाजूस तर दारी चालू होती बघा. हा मी एक वाजूस तर दाजींना साथ देऊ लागितली.
आणि सात नाही म्या नाही दिली, पण दाजीने दारं धरल्यामुळं मला झोप येते या. कारण की ती मी आठवला क्षण की एखाद्याचं डोळं फोडून जर दारी धरत असलं तीन वाजेपर्यंत त्याची धुंदी काय असते स्वतः स्वमा कळ सोसून बघ, म्हणून मला झोप येते. म्हणून मला वाटते
तू गेलता ना रात्री दाजीं बरोबर?
दाजी त्या कोपऱ्यात आणि मी ह्या कोपऱ्यात, आणि मी बो फोनवर ही चॅटिंग करत बसलो. दाजी कवा येऊन येतं गोरत होतं मला माहित नाही. मी म्हणलं दाजी का दिसना, दाजी का दिसना, मोटर तर चालू आहे. इथे येऊन बघतोय दाजी झोपलं. म्हणलं चला आपण पण झोपावं. मी कोणाला राखण थांबलो होतं हेच कळलं नाही मला, काय करतात.
होय. पाणी बंद केल्यावर.
हम्म नाही परत दाजी गेलतो उठून, परत मी येऊन कधी झोपलो मलाच कळलं नाही. चलत राहतात असं प्रॉब्लेम. चला येणाऱ्या प्रत्येक सुखाला आपल्या दुःखाला सुखामध्ये कसं रूपांतर करून येणारा दिवस कसा आनंदी जगायचा, ह्यालाच आयुष्य म्हणतात. बाकी समजा बकवास.
तुझं माझं मी तू की असं झालं तसं अमुक फलान बजाज लोन फिन कर्ज खड्ड्यात गेलं. आता हे बोलतंय एवढंच खरं या.
खड्ड्यात गेलं का?
बरोबर. किती मिनिटात झाला फोन? आता बसवाय तासभर मला असं बोलत झालं का?
झाला नऊ मिनिटाचा. हा, ओके.
कर की बंद.
आता तू एक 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 सांगतोय, सांगायचं होतं काय
सांगा काय मी रातून दिवस बोलत बसन त्याच्या, पण काय आहे, जरा थोडा मूड ऑफ आहे.
नाही, पण सांगायचं होतं. चालले ते आज चार दिवस गेला हसत खेळत कसं.
तर आज आज जाणार आहे सांगितले आता.
आता हे सगळे गेल्यावरती करमायचं नाही, घर सगळं मोकळं मोकळं वाटन. इथं बघा ओमडा आणि राधिका खेळतात इकडं. दुर्गा माव झोपली, या प्रियंका जांभळी खाली हवेला मस्त पैकी बसली. आज गार हवा चांगली सुटली बघा, नाहीतर दोन दिवस आहे ना अजिबात हवा सुटत नव्हती, आबाळ आलत ना. आज पण आबाळ आहे. तो इकडं पाऊस झाला वाटतं शेटफळला काल जीवर साईडला पाऊस झाला.
हो झाली जिम जिम.
तुमच्या इकडं आहे का पाऊस नक्की सांगा कमेंट करून. आमच्या इकडं तर अजून काय नाही, टिपका पण नाही. तर असू द्या चला, काय नाही, ही जाणार आहेत आज, बघू नंतर घेते मी व्हिडिओ चालल्यावरती. फायनल जावंच लागेल कारण आहे ना राधिकाचा पेपर आहे, तोंडी परीक्षा, तोंडी हा तोंडी परीक्षा
ए तोंडी परीक्षा आहे.
नाही, तोंडी पेपर आहे.
आणि स्वीटीचा पेपर चालू आहे. तर पेपर झालं की लवकरच आम्ही जाणार आहेत बारामतीला.
हे जाऊ का मी? मी इथं जाऊन आलो की ते पप्पू वाट बघतोय.
बर बर चालतंय चालतंय. तर चला असू द्या काय नाही, मी पण व्हिडिओला एंड करते. गार गार पाणी पितो.
उघडला गेला का? काय ठेवलं होतं यात?
<laughs>
हा
कपाट आहे ते कपाट.
उन्हात तानाचं बरं झालं आपलं फ्रीज थंड थंड पाणी पिण्यासाठी. माळवं पण चांगलं राहते तर खराब होत नाही तर.
चार दिवसाला एक बाटली गा गरम होती.
<laughs> तर चला असू द्या, बाय.
काय नाही.